स्वातंत्र्यपूर्व काळापासून आजमितीपर्यंत गेली सव्वाशे वर्ष अविरत सुरू असलेली मेळा गणपतीची परंपरा असलेला मेळा गणपतीचे विसर्जन बुधवारी परंपरेनुसार झाले. पूर्वी मुंबई पुण्यातील गणेश दर्शनाला निघायचे, अशीच परंपरा कल्याणमध्ये सुरू झाली. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीपासून ते एकादशीपर्यंत मेळाच्या गणपतीची स्थापना करून उत्सव साजरा केला जातो व या मेळा गणपतीचे एकादशीला मोठ्या उत्साहात वाजत गाजत विसर्जन केले जाते. आचार्य अत्रे रंगमंदिरपासून निघणाऱ्या या विसर्जन मिरवणुकीला तेली मंडळी, वैश्य समाज मंडळ, धनगर समाज मंडळ, शाहू छत्रपती गणेशोत्सव मंडळ, नवजीवन गणेशोत्सव मंडळ, उदय गणेश मंडळ, बाल गणेश मंडळ, बच्चीराम तेली गणेश मंडळ, कुंभारवाडा गणेश मंडळ, गुजराती समाज मंडळ, हनुमान प्रासादिक गणेश मंडळ, गजानन प्रासादिक मंडळ या बारा गणपतींचा सहभाग असतो. या गणपतीच्या मिरवणुका ढोल ताशांच्या गजरात ठरवून दिलेल्या मार्गाने गणेश घाटावर मार्गस्थ होत असतात. पारंपरिक वाद्यांचा समावेश असलेल्या या मेळा गणपती विसर्जन मिरवणुकीत पोलीस बंदोबस्त असतो. यंदा मेळा गणपती विसर्जन मिरवणुकीत पोलीस परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, केडीएमसीचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांच्यासह सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी देखील ढोल ताशांच्या गजरात गणेशोत्सवाचा आनंद घेतला. तसेच दुर्गाडी चौकात परंपरेनुसार कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने विसर्जनासाठी येणाऱ्या प्रत्येक गणेश मंडळाचे स्वागत करून मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. येणाऱ्या प्रत्येक गणपतीचे मंडळाच्या वतीने पुष्पवृष्टी करून श्रद्धेने निरोप दिला गेला. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे विद्यमान अध्यक्ष सागर भालेकर, विनोद केने यांच्यासह व्यासपीठावर गणेशोत्सव महामंडळाचे संस्थापक अभिमन्यू गायकवाड, प्रदीप नातू, विजय कडव, राजा सावंत, मिलिंद सावंत, सुभाष पेंडकर, कांचन कुलकर्णी, नयना भोईर, वैभव हरदास, गणेश चौधरी, स्वाती कदम, रमाकांत चौधरी, सुनील डाळिंबे, सचिन पोपला इतकर, राहुल कासारे, यशोदा माळी, सतीश बनसोडे, किरण गायकवाड, श्याम आवारे, राजीव भोईर यांच्यासह गणेशोत्सव महामंडळाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला गोकुल राजा धन्य झाला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. मन सुंदर सुंदर जसा मोगरा, सदा फुलीचा साज नाचरा. ही जाळी वाऱ्याशी डोले, रात राणी ताऱ्यांशी बोले. शेवंतीने स्वप्न सजवूया, चेंडू संग भक्तीची रमूया. हे कमळात निस्वार्थी बनवूया, रुद्राक्षीचे स्वार्थी बनवूया. पारिजातका संगीताचे सोनचा बोली नाचूया. या भूमीवर देवांचा काळा अभिमानाने अवतरला, सर्व धर्माचा तूच लाडका, भेद भावना तुला. हे गुणी तुझे आम्ही कुल राजा, धन्य धन्य देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला गोकुल राजा धन्य झाला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा रंग दिला देवा, संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा रंग दिला देवा.
अ, कल्याण शहर सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ अ, याचे अध्यक्ष सागर भालेकर आणि सर्व टीम या ठिकाणी अतिशय सगळं मंडळांचं या ठिकाणी स्वागत करून एक चांगला पायंडा जो सुरू ठेवत आहे, अतिशय चांगला असा उपक्रम आहे. आणि या अ, निमित्ताने कल्याण शहरामधील आणि सर्व भा परिसरामधील जे मंडळ असेल त्या मंडळांना एकाच ठिकाणी स्वागत करून जी परंपरा चालू ठेवलेली आहे. आणि आपण पाहत असाल की कालपासून ज्यापासून मागच्या चार ते पाच दिवसापासून कल्याण आणि डोंबिवली पूर्ण शहरामध्ये हा उत्सव अतिशय शांततामय आणि उत्साह मार्गाने पार पडला जात आहे, निर्विघ्नपणे पार पार पडला जात आहे. कारण का आपण पाहत असाल की सगळे लोक आपल्या ज्या शासकीय दिलेल्या अटी नियमचे ला पालन करून हा सगळा उत्सव साजरा करत आहे. निश्चित ही चांगली गोष्ट आहे. आणि आपण कल्याण आणि डोंबिवली ही ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेली शहरं आहेत, त्या शहरांमध्ये अशा सर्व उत्स्फूर्तपणे हा सगळा सण उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करत आहे. आणि निश्चितपणे जे काही लोकांपर्यंत जे काही आहे की आपल्यापर्यंत कोणतीही चीजवस्तू अशी असेल की ज्या कोणत्याही अफवा असतील, अफवाला पोलिसांनी कुणीही बळी पडू नका. जनतेने काही तुमच्याबद्दलची माहिती असेल किंवा काय असेल ते नजीकच्या पोलीस स्टेशनला जा, जेणेकरून आम्हाला त्यामध्ये तात्काळ कारवाई करता येईल. कोणत्याही सोशल मीडियाच्या पोस्ट असतील किंवा त्या फॉरवर्ड करू नका आणि अशा कोणत्याही ज्या चुकीच्या पोस्ट असतील त्या परत आपल्याकडून रिपीट होता कामा नये किंवा फॉरवर्ड होता कामा नये, सगळ्यांनी लक्ष द्यावे या सगळ्यांना मी आवाहन करतो.